नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक काल्पनिक कविता मी आपल्यासमोर सादर करणार आहे. प्रयत्न केलाय तसा कल्पना करायचा, कारण शेवटी ही कवी कल्पना असते आणि जे न देखे रवी त्या ते देखे कवी अशी म्हण जुनी आहे. ती आता सध्याच्या बऱ्याच कवींना लागू पडत नाही. हा गोष्ट ही गोष्ट वेगळी, <laughs> हा भाग निराळा. परंतु असेही काही प्रतिभावान कवी या पृथ्वी तलावर, या महाराष्ट्रात असंख्य आहेत की त्यांना ही म्हण लागू पडते. त्याच्यापैकीच मी एक पामर कवी कल्पनेतली ही कविता मी आज तुम्हाला ऐकविणार आहे. या महिन्यामध्ये एक वादळ उठलं होतं, ज्याच्यावर मी एक कवी कल्पनेतली कविता यापूर्वीही सादर केली आहे आणि आज ही दुसरी, याला कविता म्हणण्यापेक्षा वात्रटिका म्हणता येईल, तर ही आज सादर करणार आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा अत्यंत चर्चा तर व्हायच लागली आहे, परंतु तो वाद एवढा भडकू लागलाय की दोन समाजामध्ये, दोन गटामध्ये त्याच्यातून वादंग निर्माण झाले आणि प्रत्येकाचे मतभेद निर्माण झालेत आणि ते अत्यंत टोकाला गेलेत. हे कोणाचं तरी सुपीक डोक्यातून ही निघालेली कल्पना आहे की हे वातावरण अशांत राहावं आणि म्हणून अशी माणसांची चर्चा, दोन गटाची चर्चा श्वानांच्या कानावर गेली आणि श्वानांनी मग सगळे कामधंदे सोडून महाराष्ट्र राज्य श्वान हक्क संवर्धन समिती किंवा महाराष्ट्र राज्य श्वान हक्क संरक्षण समिती निर्माण केली. ती एक कृती समिती निर्माण केली, त्याची कार्यकारिणी निर्माण केली आणि शासनाकडं ते असा आग्रह करणार आहेत की परवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या प्रश्नावर तोडगा हा सर्वानुमते काढावा लागणार आहे, वाद करून जमणार नाही, याच्यावर समिती नेमावी लागणार आहे आणि ती समितीनं कामकाज करून इतिहास संशोधन करून सर्वांसमक्ष ते पुरावे मांडावे लागणार आहेत आणि मग याच्यातून ती ठेवायची की नाही हा निर्णय घ्यावा लागणार आहे. असं ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी डिक्लेअर केलं त्यावेळेस मग श्वान सगळे खडबडून जागे झाले आणि त्यांनी ही कृती समिती स्थापन केलेली आहे. ते तिकडं निवेदन सुद्धा तसं देणार आहेत. तर त्यांची काय मागणी आहे हे आपण आजच्या या माझ्या वात्रटिकेत ऐकणार ऐकणार आहात. नक्कीच आवडेल तुम्हाला ती श्वानांची मागणी आणि त्यांची पुढची वाटचाल कशी आहे ते ऐकूया. त्याचं टायटल आहे चौकशी समितीत आमचा प्रतिनिधी घ्या. टायटलमध्येच तुम्हाला कळालं काय आहे ते. वाघ्याच्या समाधीचा वाद राज्यातल्या सगळ्या श्वानापर्यंत गेला आहे.
वाघ्याच्या समाधीचा वाद राज्यातल्या सगळ्या श्वानापर्यंत गेला आहे, कारण सोशल सोशल मीडियामुळं ही वार्ता व्हायरल व्हायला वेळच लागत नाही. मग श्वानापर्यंत सुद्धा गेली ती, त्याच्या मालकाला कळाल्यावर त्याला कळणारच ना. वाघ्याच्या समाधीचा वाद राज्यातल्या सगळ्या श्वानापर्यंत गेलाय म्हणे आणि जागोजागी बैठका घेऊन त्यांनी एक विचार पक्का केलाय म्हणे. वाघ्याच्या चौकशीसाठी शासनाचा जर समिती नेमायचा कट असेल, वाघ्याच्या चौकशीसाठी जर शासनाचा समिती नेमायचा कट असेल तर त्या समितीत आमचा प्रतिनिधी घ्यावा ही आमची नक्कीच अट असेल. ठराव घेतला श्वान समितीनं, महाराष्ट्र राज्य श्वान समितीनं. वाघ्याच्या चौकशीसाठी शासनाचा जर समिती नेमायचा कट असेल तर त्या त्या समितीत आमचा प्रतिनिधी घ्यावाच ही आमची अट असेल. आम्हा कुत्र्यात ही खूप जाती आहेत, प्रत्येक ठिकाणीच जाती आहेत, पण काय सांगतात ते बघा. आम्हा कुत्र्यात ही खूप जाती आहेत पण आम्ही जातीवाद मानत नाही. वा, आम्हा कुत्र्यात ही खूप जाती आहेत पण आम्ही जातीवाद मानत नाही आणि कोणत्याही जातीचा प्रतिनिधी घ्या त्यावर आम्ही आक्षेप आणत नाही. आधीच सांगून टाकलं त्यांनी. मग डाबरमॅन घ्या किंवा अजून कुत्रा अल्सेशियन कोणता घ्यायचा ते घ्या तुम्हाला, आमचा त्याला आक्षेप नाही, पण प्रतिनिधी मात्र घ्यावा लागेल. आम्हा कुत्र्यातही खूप जाती आहेत पण आम्ही जातीवाद मानत नाही. कोणत्याही जाती जातीचा प्रतिनिधी घ्या त्यावर आम्ही आक्षेप आणत नाही. जी चौकशी करायची ती सगळी आमच्या प्रतिनिधी समोर व्हावी, एवढीच अट आहे. जी चौकशी करायची ती सगळी आमच्या प्रतिनिधी समोर व्हावी आणि माणसावर आमचा विश्वास नाही त्याची व्हिडिओ शूटिंग घ्यावी. माणसावर आमचा विश्वास नाही, मागच गेला माणसावरचा विश्वास, सगळ्यांचा गेला, आमचा तर मागच गेला. असं कोण म्हणते? श्वान म्हणते. जी चौकशी करायची ती सगळी आमच्या प्रतिनिधी समोर व्हावी आणि माणसावर आमचा विश्वास नाही त्याची व्हिडिओ शूटिंगही घ्यावी. आणि या शेवटच्या ओळी, बैठकीत या अटीवर बरेच श्वान अगदी अडवून बसल्याचे कळते. काही झालं तरी मागं हटायचं नाही असा निश्चय त्यांनी केलाय. बैठकीत या अटीवर बरेच श्वान अगदी अडवून बसल्याचे कळते आणि निवेदन द्यायला त्यांचे शिष्टमंडळ मुंबईला जाणार असल्याचे कळते. कालपर्यंतची ही बातमी आहे. पुन्हा काही नवीन बातमी आली तर मी नक्कीच देईल तुम्हाला. सध्या मात्र बैठकीत या अटीवर बरेच श्वान अगदी अडवून बसल्याचे कळते आणि निवेदन द्यायला त्यांचे शिष्टमंडळ मुंबईला जाणार असल्याचे कळते. धन्यवाद. ही वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत पुनश्च एकदा सर्वांचे धन्यवाद.